सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 20 मे, वार सोमवार आणि सोमवार म्हटलं की आपल्या सर्वांना आशा आहे आज काही कापूस बाजारभावात बदल झाला की काय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यभरातील सर्व शेतकरी बांधवासाठी जे मान्सूनची आतुरतेने वाट पाहत आहे, तर पावसासंदर्भात सुद्धा मान्सून कुठपर्यंत आलेला आहे या संदर्भात सुद्धा शॉर्टकटमध्ये आढावा आपण घेणार आहोत. त्याचबरोबर कापसाचे ताजे बाजारभाव तेही पावतीसहित आणि त्याचबरोबर स्पॉट भावासंदर्भात सुद्धा सोमवारची अपडेट आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असाल तर कृपया करून एकदा आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पटकन एकदा मान्सूनची वातावरण लगेच बघू, नंतर लगेच कापसाचे बाजारभाव. खुश खबर, मान्सून आला रे, अंदमान निकोबारमध्ये धडक, पुढील प्रवासासाठी पोषक वातावरण 31 मेपर्यंत केरळमध्ये. मित्रांनो, मान्सूनचा प्रवास सुरू झाला असून तो सुरळीतपणे पुढे सरकेल, त्यामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. बंगालच्या उपसागरात 22 मेपासून कमी दाबाचे क्षेत्र तयार होईल आणि मान्सूनला ते पोषक ठरेल. डॉक्टर अनुपम कश्यपी, ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ यांनी वर्तवला अंदाज. मित्रांनो, भारतीय हवामान विभागाने वर्तवलेला अंदाज खरा ठरवत नैऋत्य मोसमी पाऊस अर्थात मान्सूनने रविवारी 19 निकोबार बेटावर धडक दिली. मान्सूनने रविवारी मालदीवचा काही भाग, बंगालच्या उपसागराचा दक्षिण भाग, निकोबार द्वीपसमूह आणि अंदमान समुद्राच्या काही भागात प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, कपाशीच्या स्पॉट भावाकडे वळूया. कापूस कपाशी MCXमधील कापसाचे स्पॉट राजकोट, यवतमाळ, जालना भाव गेल्या सप्ताहात 0.2 टक्क्यांनी वाढून रुपये 57,420वर आले होते. या सप्ताहात ते 0.9 टक्क्यांनी घसरून रुपये 56,900वर आले आहे. जुलै फ्युचर्स भाव 1.9 टक्क्यांनी घसरून 57,920वर आले आहे. सप्टेंबर फ्युचर्स भाव 61,800वर आले आहे. स्पॉट भावापेक्षा ते कमीच आहे. मित्रांनो, रुपये 1453वर आले. नोव्हेंबर फ्युचर्स रुपये 1440वर आले आहेत. कापसाचे हमी भाव मध्यम धाग्यासाठी प्रति क्विंटल 6,620 रुपये, लांब धाग्यासाठी रुपये 7,020 रुपये. सध्याचे स्पॉट व फ्युचर्स भाव यापेक्षा अधिक आहे. चला मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलूचे आजच्या भावाचा विचार केला तर पावती तुम्हाला स्क्रीनवर बघायला मिळत आहे 7,420ची आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची एक पावती ज्याच्यामध्ये आज कापसाला 7,525पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर उमरेड बाजार समितीमध्ये आज 198 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,220 रुपयापर्यंत भाव गेला. त्यानंतर अमरावती या ठिकाणी 60 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,250पर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा 421 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,400 रुपयापर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर देऊळगाव राजा 400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,575पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा खामाडा 116 क्विंटल आवक होऊन 7,400पर्यंत भाव जाताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.